प्रवासी खाली पडलेल्या रेल्वे डब्यांमध्ये गोंधळ त्या क्षणाला उडाला होता. काय घडलं हे प्रवाशांना त्या क्षणाला समजतच नव्हतं. डब्यातल्या गोंधळाचा व्हिडिओ आता Saam TV आपण बघणार आहोत. रेल्वे प्रवाशांमध्ये प्रचंड गोंधळ उडाला त्यावेळची ही दृश्य आहेत या डब्यातली. ज्या डब्यातले प्रवासी धडाधड खाली पडले त्या डब्यातल्या प्रवाशांमध्ये प्रचंड गोंधळ उडाला. काय घडलंय, काय होतंय काहीच कळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या प्रवाशांमध्ये एकमेकांना विचारणं सुरू होतं की नेमकं काय घडलेलं आहे, काय झालंय, मात्र काही कळायला मार्ग नव्हता. आणि काही क्षणांनंतर या सगळ्याच प्रवाशांना नेमकं काय घडलं हे कळलं आणि त्याचीच हे दृश्य Saam TV. ज्या लोकलमधले प्रवासी खाली पडले त्या लोकलमधल्या त्याच डब्यातल्या या प्रवाशांचे हे चेहरे पूर्णतः गोंधळून गेलेत. काय घडतंय हे त्यांनाही कळत नव्हतं. तर लोकलच्या फुटबोर्डवर हे प्रवासी होते आणि त्यांच्या बॅगा घासल्यानंतर हे प्रवासी खाली पडले आणि त्यातल्या 6 जणांचा मृत्यू झालाय. सध्या जी माहिती मिळते त्यानुसार तरी 8 जण जखमी झालेत.